धनंजय.
नमस्कार.
अरे मला सांग, राज्य नाट्याला यावर्षी कुठलं नाटक बसवायचं?
आमचं वय वाढत चाललेलं आहे.
चालतंय. Yes, okay, final. चला चला.
कुठलंही नाटक बसवा, पण मिरजेतून यावेळी नाटक झालंच पाहिजे. काय धनंजय?
अरे संजय, इकडे.
हॅलो.
बरं, ते परवा जे धनंजय म्हणाला की नाही, त्या नाटकाच्या कास्टिंगचं काय झालं?
हे बघ, पशा, मी, तू आणि रवी चौघ होतोय.
मग झालं की जेंट्सचा विषय संपला.
हां.
लेडीजचं?
लेडीजमध्ये बोललो मी लेडीजशी, पण कोण तयार नाहीत करायला काम.
का?
अरे ते नाटकाचं नाव आहे ना.
काय?
आमचं वय वाढत चाललंय. त्यांना वाढलेलं वय नाटकात पण नको आहे, वास्तवात पण नको आहे बायकांना.
मग आता पर्याय काय मग?
पर्याय दोनच, एक तर नाटकाचं नाव बदलायचं, नाहीतर आपण लेडीज म्हणून उभं राहायचं.
काय पर्याय नाही, <laughs> करूया तसं. Show must go on.
Yes.
Yes.
हाती नाही येणे, हाती नाही जाणे, हाती नाही येणे, हाती नाही जाणे, हसत जगावे हसत मरावे, हे तर माझे गाणे, हे तर माझे गाणे, हाती नाही येणे.